स्वर्गीय पैलवान किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था निमगाव वाघा अहिल्यानगर यांच्या वतीनं स्वामी विवेकानंद जयंती, राजमाता जिजाऊ जयंती, राष्ट्रीय युवा सप्ताह निमित्त राजमाता जिजाऊ नारी शक्ती 2025 हा राज्यस्तरीय पुरस्कार रुईखेल येथील मंडाबाई सूर्यभान तरटे यांना तर पारगाव येथील हिराबाई दत्तू गोरखे यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. दरम्यान पुरस्कार्थींचा सन्मान करण्यासाठी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. स्वर्गीय पैलवान किसनराव डोंगरे बहुउद्देशीय संस्था निमगाव वाघा अहिल्यानगर यांच्या वतीनं स्वामी विवेकानंद जयंती, राजमाता जिजाऊ जयंती, राष्ट्रीय युवा सप्ताह निमित्त राजमाता जिजाऊ नारी शक्ती 2025 हा राज्यस्तरीय पुरस्कार तालुक्यातील रुईखेल येथील मंडाबाई सूर्यभान तरटे यांना प्रदान करण्यात आला. तर तालुक्यातील पारगाव येथील हिराबाई दत्तू गोरखे यांना देखील यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या निमित्तानं श्रीगोंदा शहरामधील हॉटेल रुचिरा इथे पुरस्कृतांचं अभिनंदन आणि सत्कार सोहळा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे पाईक ॲडव्होकेट संभाजी बोरुडे आणि मुकुंद सोनटक्के हे होते. यावेळी बोलताना बोरुडे म्हणालेत की एक अशिक्षित आणि अगदी डोंगराळ भागामध्ये राहणाऱ्या महिलेला मिळालेला पुरस्कार म्हणजे समाजाचा सन्मानच आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मंडाबाई तरटे यांनी अनेक गोरगरिबांना सरकारी योजनेची माहिती देत त्यांना मदत करण्याचं काम केलंय. तर हिराबाई गोरखे यांनी कोरोना काळामध्ये केलेलं काम, गोरगरीब जनतेला दिलेला आधार, बचत गटांच्या मार्फत महिलांना सक्रिय करण्याचे मोलाचे काम, अशिक्षित असणाऱ्या या सन्मान पुरस्कृत महिला जर समाजासाठी काम करत असतील तर याचा बोध इतर महिलांनी देखील घेतला पाहिजे. तर मुकुंद सोनटक्के बोलताना म्हणालेत की राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या महापुरुषांचे विचार जतन करत सध्याच्या युगामध्ये हे विचार पुढे येणं गरजेचं आहे. या थोर व्यक्तींच्या त्यागामुळे आज महिला सक्षमपणे स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत. याचं श्रेय थोर महात्म्यांना जातं. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षा हौसाबाई आळेकर या होत्या. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुकुंद सोनटक्के यांनी केलंय. अध्यक्ष निवडीची सूचना सुनीता गांजुरे यांनी मांडली. पूनम आळेकर यांनी अनुमोदन दिलं आहे. तर आभार प्रदर्शन संतोष बनकर यांनी केलंय.
माझं नाव हिराबाई दत्तू गोरखे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुरस्कार भेटला. तर ते करून आता आम्ही काम केलं. पुन्हा अहिल्याबाई होळकरांचा पण सरकारी पुरस्कार भेटला मला. आणि काम भरपूर माझं म्हणजे मदत करणं लोकांना थोडक्यात, की जिथं ज्यांना कुणी नसन तिथं हिराबाई जाणार, त्यांना विचारपूस करणार किंवा ज्यांना मूलबाळ नाही त्यांच्यासाठी पण आपण भजनाची व्यवस्था केली होती. त्यांना 2 टाईमचं जेवण करीत होते. आणि करोना काळामध्ये लोकांना मदत करायचे, त्यांना फळबाग वाटून आणि काठी घेऊन 3 महिने गावात फिरले की 1-2 माणसं एकत्र येऊ नाही दिली. आणि 7 ती संध्याकाळी 7 वाजेपर्यंत मी गावात फिरत होते मुलांसाठी की कोरोना कुणाला होऊ नाही, जगावर संकट आलं आहे, ही टाळण्यासाठी आम्ही सकर उभा राहिलो होतो. वाडगे भाऊसाहेब यांच्या बँकेमध्ये मी काम करीत होते बचत गटाचं. बचत गटाच्या महिलांना भरपूर त्यांनी मला साथ दिली. म्हणजे ते पण म्हणले की गोरखेबाई तुम्ही काम करता, मग त्यांनी मला म्हणजे ह्यांचा सत्कार जी करायचा तर त्यांनी आपलं पेपरला नाव देऊन असे मी ह्याच्यावर टाकलं. त्यांच्या माध्यमातून त्यांनी मला भरपूर सहकार्य केलं वाडगे भाऊसाहेबांनी. सरपंच बोडके साहेब ते पण सरपंच होते त्यावेळेस म्हणले गोरखेताईंचा आमच्या गावात कोरोना पेशंटच घावलं नव्हतं. तर त्यासाठी मी खूप प्रयत्न केला. माझी मुलं बाळं सगळे मला साथ देतात, माझा मालक माझ्या संग असतात, आम्ही दोघं पण संगत जातो. कुठं जरी काम असलं, शासकीय बोलावलं, कुणाच्या सुखादुखात बोलावलं तरी आम्ही तिथं हजर होतो. ह्या पुढं मी असेच कार्यक्रम करणार आहे, सामाजिक कार्य करणार. आणि जी मला अण्णाभाऊ साठे लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा पुरस्कार जी भेटला ही समाजासाठी मी त्याचा उपयोग करीन आणि सगळ्यांना घेऊन आणि माझ्या माता बहिणींना पण त्यांचाच पुरस्कार आहे असं मी समजते की मला ना भेटता माझ्या समाजाला भेटला.
मंडाबाई सूर्यभान तरटे, राहणार रुईखेल, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. निमगाव वाघोला या ठिकाणी मला जिजाऊ माताचा पुरस्कार मिळाला. मी ज्येष्ठ नागरिकचे समाजाचे का असं म्हणजे 2.5-3 वर्षापासून ही काम करते आणि त्यातून मग ही वरूनच आलं मला ही पुरस्काराचं. काही महिलांचं ज्येष्ठ नागरिकचं त्यात आम्हाला महिन्याचं करायचं, सर्वांबाळाचं करायचं, संजय गांधीचे असे सांगायचं त्यांना व्यवस्थित असं करा तसं करा. हा म्हाताऱ्या माणसांचं त्यांच्यासाठी मी काम करीत राहिले. मला ह्या पुरस्कार मिळाला आहे, सर्वांचं मी आभार मानते. ह्यानंतर मी असंच काम समजा गरिबांचं असं करीन.
सावित्री फातिमा सद्भावना विचार मंच आणि महामानव विचार प्रबोधन यात्रा यांच्या वतीनं आपण 10-12 वर्षापासून या श्रीगोंदा तालुक्यामध्ये 3 जानेवारी ते 12 जानेवारी असा सावित्री ते जिजाऊ सप्त्याचं आयोजन करतो. यावर्षी श्रीगोंदा शहरामध्ये ते आयोजन झालं आणि याच काळामध्ये आमच्या ह्या समाजकार्याच्या प्रबोधनामधून, विचारधारेमधून पारगाव येथील सौ हिराबाई दत्तात्रय गोरखे या महिला अनेक वर्षापासून सामाजिक चळवळीमध्ये कार्यरत होत्या आणि त्यांचं ते सामाजिक कार्य पाहून किंवा कोरोना काळामध्ये त्यांनी भरपूर काम केलेलं आहे. म्हणजे अगदी जीवावर उदार होऊन त्यांनी काम केलं. गावोगावी महिलांना मदत करणं, सरकारी कार्यालयामध्ये त्यांना मदत मिळवून देणं वगैरे वगैरे जी जी कामं सरकारची आहेत आणि सामाजिक कार्यकर्त्याची कामं आहेत ती कामं आमच्या हिराबाईंनी केली. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारनं अण्णाभाऊ साठे शासनमान्य पुरस्कार हिराबाईंना देऊन त्यांचा गौरव केला, म्हणून त्यांचाही सन्मान गावोगाव ह्या तालुक्यामध्ये झाला. आज या ठिकाणी सन्मान व्हावा अशी अपेक्षा होती, परंतु दरम्यान काळामध्ये हिराबाईंना परत त्यांना एक मैत्रीण भेटली खेडेगावामधील, की या वास्तूमध्ये आत्ता जी आपली सभा झाली हॉटेलमध्ये, इथले बबनराव आळेकर जे आहेत त्यांची बहीण रुईखेलला दिलेली, तिचं नाव आहे श्रीमती मंदाबाई सूर्यभान तरटे. आणि त्या दोघींची कुठं ओळख झाली आणि ह्या मंदाबाईसुद्धा सामाजिक कार्यात गुंतून घेतलं त्यांनी. गुंतून घेतल्यानंतर त्यांना मागच्या काही दिवसामध्ये नगर तालुक्यामध्ये निमगाव वाघा या ठिकाणी राज्यस्तरीय जिजामाता पुरस्कार त्या ठिकाणी देऊन त्यांचाही गौरव करण्यात आला. एक अडाणी महिला डोंगरामध्ये समजा काम करते आणि तिलासुद्धा ह्या महापुरुषांच्या कार्याबद्दल आकर्षण निर्माण होऊन ती समाज प्रबोधनाचं काम आणि महिलांना अंधश्रद्धेमधून दूर करण्याचं काम या दोन महिला करू लागल्या. एक नऊवारी साडीमध्ये अगदी सावित्रीसारखी दिसायला ही महिला आहे, दुसरी महिला ही सावित्रीची लेक म्हणून या ठिकाणी काम करते आणि या दोघींचा सन्मान आज या हॉटेलवर इथं आळेकर कुटुंबाने हे नियोजन केलं आणि नियोजन करून या दोन महिलांचा इथं उपस्थित महिलांच्या माध्यमातून सन्मान करण्यात आला आणि असा छोटासा कार्यक्रम, परंतु इतर महिलांना काय याच्यातून प्रेरणा घेता येईल अशा पद्धतीचा उपक्रम आज या ठिकाणी झाला. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.